हम्म, गरमागरम चहा तयार आहे आणि वरून अशा खुटखुटीत आतून झणझणीत सारणाच्या पुडाच्या वड्या म्हणजे कोथिंबिरीच्या वड्या तयार आहेत. काय कॉम्बिनेशन आहे सांगते. वरून ते मस्त असं खुसखुशीत आवरण, आतमधून चटपटीत झणझणीत सारण, क्या बात है. आणि हे कॉम्बिनेशन दोन तीन दिवस टिकतात. पण काय होतं माहिती आहे का, बऱ्याच जणांच्या या वड्या करताना मऊ पडतात, चिवट होतात. तुम्हाला पण असा प्रॉब्लेम येतो तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितली आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त खुसखुशीत अशी नागपूरची स्पेशल पुडाची वडी. याला सांबार वडीसुद्धा म्हटलं जातं किंवा कोथिंबीर वडीसुद्धा म्हणू शकतो. आता विदर्भामध्ये कोथिंबीरीला सांबार म्हणतात म्हणून याला सांबार वडी असं नाव आहे, किंवा याची अशी पुडी बांधून मग त्याचा ते तळल्या जातात म्हणून याला कदाचित पुडाची वडी म्हणत असावेत. तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, किंवा तुम्हाला जर याची नावं अशी का आहेत याच्याबद्दल काही माहिती असेल तर ते सुद्धा मला लिहून कळवा. आज आपण एकदम खुसखुशीत पुडाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. ही वडी एकदा करून ठेवली की दोन तीन दिवस आरामात टिकते. फक्त ती व्यवस्थित खुसखुशीत होण्यासाठी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सारण करताना ते मस्त असं तिखट चटपटीत चवी आल्या पाहिजेत, त्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलंय. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर पुडाची वडी तीन स्टेप्समध्ये करतात. पहिल्यांदा वरचा आवरणासाठीची कणिक मळायची, सारण करायचं आणि त्या दोन्हीला कंबाईन करून त्या तळून घ्यायच्या. तर या सगळ्यांसाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर पहिल्यांदा बघूयात की वडीचं आवरण करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे. त्यासाठी आपल्याला लागेल दीड कप बेसन, पाऊण कप मैदा, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि तीन टीस्पून तेल. साहित्य बघितलं, पहिली स्टेप करू. एका बोलमध्ये घेऊयात बेसन, मैदा. तुम्हाला जर मैदा वाढवायचा असेल तरी पण चालेल, थोडंसं बेसन वाढवायचं तरी चालेल, किंवा संपूर्णपणे बेसन वापरू शकता. यामध्ये घालूयात ओवा, हळद, मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. याला मिक्स करायचं आहे. आता आपण जे तेल घेतलंय तीन चमचे, हे कडकडीत तापून घेतलं. हे कडकडीत तेलाचं मोहन या पिठावर घालायचं. तेलाचं प्रमाण यापेक्षा जास्त घेऊ नका, जास्त तेल घेतलं तर वडी तेलकट होऊ शकते. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण कोणतेही केमिकल्स वापरत नाही. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल या पिठामध्ये घातलं. आता सुरुवातीला याला चमच्याने मिसळायचं, कारण खूप कडकडीत आहे ना त्यामुळं. आणि एक अर्धा एक मिनिट झाला की हे तेल सगळ्या पिठाला असं हाताने दोन तीन मिनटं चोळून घ्यायचं. पीठ असं तेल पिठाला सगळीकडे लावलं, मग तुम्ही कुठलाही मोहन घातलेला पदार्थ करा, जेव्हा तो पिठाला सगळीकडनं एकसारखा आपण चोळून लावतो तेव्हा तो पदार्थ एकसारखा खुसखुशीत तळला जातो. तेल सगळ्या पिठाला चांगलं चोळून लावलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला घट्ट मळायचं. लक्षात घ्या, तुम्ही जर याला सैल केलं ना तर वड्या मऊ पडतील आणि तळल्यावर नीट खुसखुशीत सुद्धा होणार नाहीत. त्यामुळे याला जितकं शक्य होईल तेवढं घट्ट पण मऊ मळून घ्यायचं. तर हे बघा, याला मी एकदम घट्ट मळून घेतलंय. आपण दीड कप बेसन आणि पाऊण कप मैदा घेतला होता, त्याच कपाने मला अर्ध्या कपापेक्षाही कमी पाणी लागलं हे पीठ मळण्यासाठी. आणि हे इतपत घट्ट मळायचं आहे. आता याला अगदी थोडंसं एक पाव चमचा तेल लावून घेऊया आणि याच्यावर झाकून याला एक वीस मिनिटं भिजून देऊ. तर आपली पहिली स्टेप पूर्ण झाली. आता दुसरी स्टेप आपल्याला याचं सारण करायचं आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. सारणासाठी आपण घेतली आहे तीन कप बारीक चिरलेली कोथिंबीर, पाऊण कप सुक्या खोबऱ्याचा खीस, एक टेबलस्पून खसखस, दोन टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे काळा मसाला किंवा साठवणीचा मसाला घ्या, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा साखर आणि दोन छोटे चमचे तेल. साहित्य बघितलं, आता सारण करूयात. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घालूयात तीळ. तीळ आपल्याला मंद आचेवर चांगले चटचटेपर्यंत भाजून घ्यायचे. तर तीळ बघा दोन मिनिटातच मस्त चटचटले टपोरे झाले. आता यामध्ये घालायची आहे खसखस. गॅस कमीच ठेवू आणि खसखस अगदी अर्ध्या एक मिनिटांसाठी तिळासोबत भाजून घेऊ. खसखस पण मिनिटभर तिळासोबत भाजली, एका ताटलीमध्ये काढून घेऊ. आता भाजायचं आहे सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि यालाही मंद आचेवर छान असं तांबूस रंगावर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. इथं आपण जे सारण करतो ना, यामधले जिन्नस आपण भाजतो कसे त्याच्यावर खरं तर वडी किती दिवस टिकेल आणि त्याला चव कशी येईल हे अवलंबून आहे. त्यामुळे भाजताना मंद आचेवर सगळं छान असं खमंग खरपूस भाजायचं. तर खोबरं बघा छान असं तांबूस खरपूस भाजून झालंय. यालाही तीळ आणि खसखस काढलं त्याच ताटात काढून घेऊया. तर आता खोबरं पूर्ण गार झालंय. आता गार झालं की छान असं कुरकुरीत होतं, त्याला हाताने चुरून घ्यायचं किंवा तुम्ही हे सगळं साहित्य मिक्सरमधून असं थोडंसं उलट्या बटनावर असं टुपकन फिरवू शकता, अगदी एक सेकंड.
तर हे बघा, खोबरं आपण असं चुरून घेतलंय, तुम्हाला तसंच ठेवायचं असेल तरी चालेल. आपलं हे मिश्रण तयार झालं. आता खोबरं चुरून घेतलं, कढईमध्ये घेऊयात दोन छोटे चमचे तेल. खूप तेल वापरायचं नाही सारणामध्ये. तेल हलकं गरम झालं, यामध्ये घालायचं आहे हिंग आणि जिरं. याला अगदी हलकंसं एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घेऊ. जिरं परतलंय, आता यामध्ये घालूयात भाजून घेतलेले जिन्नस. गॅस कमीच ठेवायचा आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर हे भाजलेले जिन्नस एक दोन मिनिट परतले. आता यामध्ये बाकीचे पावडर मसाले घालू. हळद, मिरची पावडर, काळा मसाला किंवा तुमच्याकडचा साठवणीचा मसाला घाला. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि साखर, सोबतच आमचूर पावडर ही राहिली ती घालूया. आणि याला चांगलं या मसाल्यामध्ये आधी मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतरही आपण हे मसाले घालू शकतो, पण कोथिंबीर घातली की ते नीट मिसळले जात नाहीत, म्हणून आधी याला या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आणि मग पुढची प्रोसेस करू. तर मसाल्यांसोबत याला दोन मिनिटं परतून घेतलं. आता यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर तुम्ही बघाल तर हे बघा एकदम कोरडी कोरडी आहे, जास्त ओली कोथिंबीर घ्यायची नाही. तर काय करायचं, वडी करायची आहे तर आदल्या दिवशी रात्री कोथिंबीर निवडली ना, स्वच्छ धुवायची, कॉटनच्या कपड्यावर अशी पसरून ठेवायची, म्हणजे ती चांगली सुकली जाते आणि सकाळी बारीक चिरून घ्यायची, म्हणजे खूप जास्त ओलसर राहत नाही. आता कोथिंबीर घातली, सगळे जिन्नस आपण यात घातले. कोथिंबीर या मसाल्याबरोबर मंद आचेवर चार ते पाच मिनिटांसाठी परतून घेऊ. तर याला आपण चार पाच मिनिटं चांगलं परतून घेतलं आणि हे बघा आपलं हे मिश्रण छान तयार झालंय, खूप ओलसरपणा नाहीये. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर आता आपलं सारणसुद्धा पूर्ण गार झालंय. त्याचबरोबर आपण याची जी कणिक तिंबून घेतली होती तिला भिजू घातलं होतं, बरोबर. आणि हे बघा ही कणिकसुद्धा छान अशी भिजली गेलेली आहे, घट्टच आहे, पातळ झालेली नाहीये. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करूयात. तर आपण पुरीला करतो ना तेवढा गोळा मी करून घेते. तुम्हाला वडी जशी लहान मोठी पाहिजे त्याप्रमाणे गोळे करून घ्या. तर आपण गोळे करून घेतले, ते गोळे झाकून ठेवलेले आहेत. आता यातला एक गोळा आपण घेऊ. अगदी थोडंसं थोडंसं तेल पुसायचं, अगदी दोन तीन थेंब, आणि याला पातळ लाटायचं. तर हे बघा आपण याला असं पातळ लाटलंय, चपातीपेक्षाही पातळ ठेवलंय, एकदम पण पातळ नाही, चपातीपेक्षा थोडं पातळ ठेवायचं. आता आपण हे जे सारण केलंय ते याच्या मध्यभागी घालायचं. जेवढं सारण जास्त तेवढी वडीला चव चांगली येते. जवळपास मी तीन चमचे सारण घातलं. सारण घालताना असं थोडंसं लांबट करून घालायचं. आता इकडे मी पाणी घेतलंय, पाण्याचं बोट लावूया आणि याची पूड बांधून घेऊ, म्हणजे याच्या अशा कडा एकावर एक ठेवून याला बंद करायचं.
व्यवस्थित चिकटवून घ्यायचं, नाहीतर मग वड्या तळताना उमलतात. हे बघा, अशी आपण ही वडी तयार करून घेतली. उरलेल्या वड्या अशाच करूया. तर हे बघा, इथं आपल्या या सगळ्या वड्या करून तयार आहेत. आता याला तळायला घ्यायचंय. आपण एवढं जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये आठ ते नऊ वड्या तयार झाल्या. सारणही संपलंय, फक्त थोडंसं पीठ शिल्लक राहिलं. आता आपण वड्या तळायच्यात, त्यासाठी आपल्याला तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि इथं मी कढईमध्ये वड्या व्यवस्थित बुडतील एवढं तेल गरम करून घेतलंय. आता या वडीसाठी तेल मध्यम गरम पाहिजे. थोडंसं पीठ टाकूयात. ते बघा, पिठाची गोळी अगदी एखाद्या सेकंदानी वर येते, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. यामध्ये वड्या सोडू. गॅस कमी करूया आणि मावतील एवढ्या वड्या तळायला सोडू. वड्या तेलात टाकल्या, पुन्हा वरून थोडंसं असं झाऱ्याने तेल सोडायचं. वडीने आकार धरला की वडी उलटून घ्यायची आणि एकदम कमी गॅसवर एकदम अशी खुटखुटीत होईपर्यंत किंवा खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची. चला आता गॅस कमी करूया आणि वड्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि खुटखुटीत होईपर्यंत तळून घेऊ. तर मंद ते मध्यम आचेवर साधारण एक पाच मिनिटं मी एक बॅच तळली आणि बघा या वड्या छान अशा तळल्या गेल्यात. रंग बघा मस्त आलेला आहे, एकसारख्या रंगावर तळल्या गेल्या. यांना काढून घेऊ. तुम्हाला कळतंय ना, अशा छान खुटखुटीत झालेल्या आहेत वड्या. तर आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, या वड्या काढून घेऊ आणि उरलेल्या वड्या अशाच तळून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं नागपूरची स्पेशल पुडाची वडी, सांबार वडी किंवा कोथिंबीर वडी कशी करायची ते बघितलं. मस्त खुसखुशीत होतात, वरून असं आत छान असं ते खुसखुशीत आवरण असतं आणि आतमध्ये ते कोथिंबीरी आणि खसखस तिळाचं सारण खूप भारी लागतं. आणि या वड्या तर अशाच खायला छान लागतात, पण चहासोबत सुद्धा भारी लागतात. त्यामुळे इकडे आमचा चहा तयार आहे, इकडे आता वड्या तयार आहेत आणि आम्ही सगळेजण म्हणजे आमच्या टीममधले सगळेजण गरमागरम वड्या आणि सोबत चहा. आहा, तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. वडी छान खुसखुशीत होण्यासाठी ज्या काही टिप्स सांगितल्यात ना, पीठ मळताना काय काळजी घ्यायचं, तेलाचं मोहन किती घालायचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केला तर तुम्ही सुद्धा छान अशी वरून खुटखुटीत, आतून अशी मस्त सारण असलेली झणझणीत चटपटीत पुडाची वडी, सांबार वडी जे काय म्हणता ती सहज करू शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.